हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे बुधवार आणि आता संध्याकाळचं सहा वाजलेला आहे आणि आम्ही चाललो आहे बाजार करायला.
बाजार करायला.
आठवड्याचा बाजार असते. चला आज बुधवार असते ती, म्हणून आम्ही चाललो आहे आता. आणि मी ब्लॉग ना आता संध्याकाळी सुरू केलेला आहे आणि इथून पुढं काय काय असतं ते सगळं शेअर केलेलं आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला आवरा आवरा, वेळ झाले.
हां
चला. आणि इकडचा बाजार कसं पाचला भरतं आहे आणि आठला सातला संपतं आहे बाजार. म्हणून आता आम्ही आता वाजले सहा वाजलेलं आहे, आता चाललो आहे आम्ही. आणि आता येऊन आणि स्वयंपाक पण करायचा आहे मला. आणि आज स्वयंपाक काय करणार आहे आणि आज रेसिपी आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ बघा. आणि माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येईना झाले आणि लाँग पण नाही आणि शॉर्टला पण नाही आणि पूर्ण मग काय व्ह्यूज येईना झाले. आणि प्लीज व्हिडिओ बघा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्लीज सपोर्ट करा, तुमचा सपोर्टचा खूप गरज आहे मला. चला आता आम्ही जातो. आणि मी व्हिडिओमध्ये कसं चांगलं काय सगळं असतंय, म्हणजे शेतातलं काय काम करतो, घरातलं स्वयंपाकमध्ये काय रेसिपी, हे सगळं मी शेअर करत असतो आहे. आणि म्हणूनच पूर्ण व्हिडिओ बघा, प्लीज सपोर्ट करा. आणि इकडं गाडीवर चाललेलो आहे आम्ही बाजारला. एवढं ल वेळानं का चाललं आहे म्हणजे चारला पाचला म्हणजे भरते भाजी, कारण जरा थोडं महाग असतं तेव्हा, त्यामुळं आता जरा थोडं वेळानं ये गेलं तर जरा स्वस्त असतं आहे. त्यामुळं आता सहा वाजलेलं आहे, सहा वाजता आम्ही इकडे आलो आहे. सहा वाजला तर बी ऊन भरपूर आहे. चला इकडं ह्यांनी सगळं घ्यायला लागल्यात, त्यांना म्हटलं मी घेतो, तुम्ही व्हिडिओ करा. आणि कसं बाजारामध्ये हर एक नमुना माणूस असतं आहे, म्हणजे त्यांनी व्हिडिओ करत असताना काय करायला लागलीस म्हणून काय कोणी तर बोललं तर काय करायचं म्हणून त्यांनी न नाही म्हटले, मग मीच व्हिडिओ करायला लागलो. त्यांनी सगळे घ्यायला लागल्यात आणि इकडं भजी घ्यायला लागले त्यांनी. पावशेरवर असतं इकडं आपल्याकडं, बघा तीस रुपये पावशेर हे भजी घेतलेलं आहे. आणि बघा छोटे छोटे भजी आहेत आणि घेऊया म्हटले ते घेतलं, वांगी टोमॅटो सगळं काय घेतलं आम्ही. इकडं पुढं येऊन तिथं पण भजी सोडा लागल्यात गरम गरम घेऊया म्हटले बरं. आणि आता वीस रुपयाचं घेतलेत आणि आता घरला आलो आहे आम्ही.
आणि इकडं भजी सगळ्यांना घालून दिलं त्यांनी प्लेटमध्ये. बघा किती छोटं छोटं आणि चांगलं असतं खायला पण टेस्टी असतं. इकडं प्लेटवर नाही, पावशेरवर आहे, तीस रुपये पावशेर भजी. चला आता स्वयंपाक करूया. आज स्वयंपाक काय आहे बघा. आज बुधवार बाजार आणि आज रंगपंचमी पण आहे. रंगपंचमी इकडं कर्नाटकमध्ये नाही खेळत, कारण धुलिवंदन असते त्या दिवशीच र रंग खेळतात इकडं आपल्याकडं. म्हणून बाजार पण आहे म्हणून आज चिकन आणलेलं आहे. मस्त सुका पण बनवलेला आहे, रस्सा पण झालेला आहे. आणि आज मी वेगळ्या पद्धतीचं बिर्याणी करणार आहे, चिकन बिर्याणी. कारण मी दरवेळी बिर्याणी करताना त्यामध्ये पीस घालत नाही, नुसतं अळणीचं पाणी घेऊन, चिकन अळणीचं पाणी घेऊन तेवढंच बिर्याणी करतो. त्यामुळं आज बघा मी चिकनला हळद पावडर आणि लाल तिखट, मीठ, आलं लसूण सगळं लावून ठेवलेलं आहे. आणि इकडं खडा मसाला बघा टाकलेला आहे, कांदा, टोमॅटो सर्व काही टाकलेलं आहे. आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. गरम मसाला आणि धना पावडर सर्व काही टाकलेलं आहे, लाल तिखट आणि चिकन मसाला पण एव्हरेस्ट मसा एव्हरेस्ट मसाला आहे, ते पण एक पॅकेट टाकतो. आणि थोडं अर्धा किलोचं करायचं आहे, तेवढंच अर्धा किलो चिकन काढलेलं आहे. हे बघा आपण मसाला लावून ठेवलेलं चिकन त्यामध्ये टाकून मस्त मिक्स करून घेऊया. आणि इकडं तांदूळ बी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बारीक तांदूळ आहे, ते व्यवस्थित घालून मिक्स करून घेतो. आणि रेसिपी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि हे मी अळणी काढून घेतलेलं होतं थोडं आणि ते पण त्यामध्ये टाकतो. गरम आणि गरम पाणी पण थोडं टाकायचं. आणि आता टोपण लावतो, दोन शिट्ट्या होऊ दे, मग झालं बिर्याणी. चवीनुसार मीठ थोडं टाकलेलं आहे. चला मस्त बिर्याणी झालेलं आहे. अजून मला भाजी, भाकरी आणि चपाती करायचं आहे, कारण आज खूप वेळ झाला आहे, आता नऊ वाजलेला आहे आणि जेवण मग होत आहे दहा साडे दहा वाजते. आणि इकडं बघा, इकडं बाहेर जेवायला बसलेलं आहे. चिकन सुक्का सगळ्यांना वाढलेलं आहे. आता इकडं बाहेरच बसले, आज खूप गरम होतं आहे म्हणून. या जेवायला तुम्ही पण. संध्याकाळी इकडं बाहेरच बसलेलं आहे आम्ही. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.